मी स्वतः केलेल्या काही कविता सुद्धा आहेत. ये आपण बघूया. ये बाबा काय करतात बघूया. हे ब्लाउजेस आहेत, ते मी रेडीमेड मागवलेले आहेत. या काही साड्या आहेत, त्या मला बनवायला द्यायच्या आहेत. आपण मार्केटमधून नवीन झाडू घेऊन येतो ना, तेव्हा त्याचा भुसा पडतो. पाण्यामध्ये पडलास ना, पाणी कसेही ते असो, आता टळे ना पोहणे, त्याला तयारी पाहिजे.
पंजाजीला बघते.
उचल मला.
ही एल येतं पुढं बुडाला म्हणजे
अच्छा, फक्त कविताच नाही, बाकी पण बरंच काय काय असं इंटरेस्टिंग आहे ह्याच्यामध्ये. ओके, पाच सात मिनटं ही कृती केल्यानंतर तुम्ही बघा किती जास्त भुसा आपण कलेक्ट केलेला आहे, त्या झाडूमधून वेगळा काढलेला आहे. Shree swami samarth. काय ले पला, ये आपण बघूया. ये बाबा काय करतात बघूया. चला, बाबा काय करतात? बाबा वेलचीची झाडं तोडतायत. झाली असेल काय वेलची?
कुठे झाली
मग का तोडताय? मग काय झालं?
हे बघ, देठं काढलं सगळे सगळं.
हा ना,
ही एल येतं पुढं बुडाला म्हणजे पुढे दिसत नाही अजून काय.
अच्छा, नाही दिसत ना, खाली नसेल ना मातीत?
काय मालूम आता ते खाली मुली आहे त्या बघ.
मुळे आहेत त्या.
आता तिथे येते ना काय तुम्हाला माहिती आहे.
किती वर्ष मी लग्न झाल्यापासून, त्याच्या आधी पण मी बघते ही वेलची इथंच हो, पण ते काय नशिबात नव्हतं वाटतं बघणं. मला एक्साइटमेंट होती, बोलू वेलची कशी होत असेल, पण काय नाही, नो सक्सेस. ही मुळं आहेत.
हम्म.
आजी आल्यात आमच्या.
आजीला बघ, पंजे आजीला बघते.
आता हे गुरुवांचं पण बंद झालं.
पंजे आजीला बघते. हो, पंजे आजीला बघते.
उचल मला, मला घे, उचलून घे.
I I I, माझ्या पाठी लागते आता, माझ्या पाठी लागते बोललो.
म म म म म
माझ्या पोर पोर माझ्या पाठी लागते. हो हो, ती बघ, ती बघ. ए, मम्मा आणि आजी.
काय झालं? कोण आहे पंचायची? या काही साड्या आहेत, त्या मला बनवायला द्यायच्या आहेत. बनवायला द्यायच्यात म्हणजे बिडिंग फॉलला द्यायचे आहेत किंवा त्याचं ब्लाऊज शिवायचं आहे किंवा त्याच्यावर कुठलं मॅचिंग ब्लाऊज माझ्याकडे ऑलरेडी आहे ते चेक करायचं आहे. तर ह्या त्या साड्या आहेत ज्या द्यायच्या आहेत मला टेलरकडे. पण त्याच्या आधी हे ब्लाउजेस आहेत, ते मी रेडीमेड मागवलेले आहेत. Golden, black, white, multi colour असे काही आहेत. तर ते मी पहिले वेअर करून पाहते, जे मला फिट बसत आहेत ते मी ठेवून देणार, तेही कुठल्या साडीसोबत मॅच होत आहेत ते बघणार आणि मग ते पर्टिक्युलर ब्लाऊज त्या साडीतलं तरी मी नाही शिवणार, त्या साडीसोबत मी ह्यातलं ब्लाऊज वेअर करेन. पण जर ह्यातलं कुठलं ब्लाऊज त्या साडीसोबत मॅच होत नसेल तर मग ह्या साडीतलं जे ब्लाऊज पीस आहे ते मला शिवायला द्यायला लागेल. सो ते आता मी करून घेते. आज मैत्रिणींनो आपण कृष्णवाणी नाही ऐकणार आहोत, आज आपण ऐकणार आहोत त्याला तयारी पाहिजे नावाची कविता. कृष्णवाणीतून आपल्याला जशी जेवढी प्रेरणा मिळते, काहीतरी शिकवण मिळते, तशीच शिकवण या कवितेतूनही मिळेल अशी मी आशा करते. कवितेचं नाव आहे त्याला तयारी पाहिजे. चला ऐकायला सुरुवात करूया. अग्नीमुळे प्रगती घडे, हे अन्नही त्यानेच शिजे.
अग्नीमुळे प्रगती घडे हे अन्नही त्यानेच शिजे, चटका बसे केव्हा तरी त्याला तयारी पाहिजे. पुष्पे फळेनी सावली, वृक्षातळी या गावली, काटा अभावित बोचता त्याला तयारी पाहिजे. ज्या वृक्षातळी आपल्याला फुलं मिळतात, फळं मिळतात, सावली मिळते, तिथे कधीतरी काटाही भेटणारच, काटाही आपल्याला लागणारच, बोचणारच, त्याला तयारी पाहिजे. आपल्या चुका आपणा न दिसे, इतरांस त्या दिसती परे, त्याचीच चर्चा व्हायाची, त्याला तयारी पाहिजे. आपण आपल्या चुका पाहत नाही, पण इतरांना ते दिसतात, कारण की ते आपल्या चुकाच शोधत असतात आणि ते त्यांना दिसल्यावर त्याचीच चर्चा व्हायची, त्याला आपली तयारी पाहिजे. केले कुणास्तव किती हे कधीही मोजू नये. केले कुणास्तव किती हे कधीही मोजू नये, होणार त्याची विस्मृती, त्याला तयारी पाहिजे. आपण बोलतो ना, मी त्याच्यासाठी एवढं केलं आणि आज तो ते सगळं विसरलाय. तर हे तुमच्या आमच्या सगळ्यांसोबत होतं, कधी ना कधी होतं. तर केले कुणास्तव किती हे कधीही मोजू नये, कारण होणार त्याची विस्मृती आणि त्याला तयारी पाहिजे. डोक्यावरी जे घेऊनी आज येथे नाचती, घेतील ते पायातळी, त्याला तयारी पाहिजे. म्हणजे आज जी माणसं मला डोक्यावर घेऊन नाचतायत, मलाच काय कोणालाच डोक्यावर घेऊन नाचतायत, त्या व्यक्तीला तीच माणसं उद्या पायातळी तुडवणार आहेत. ह्या गोष्टीसाठी आपली पण तयारी पाहिजे. सत्यास साक्षी ठेवूनी वागेल जो बोलेल जो, तो बोचतो मित्रांसही, त्याला तयारी पाहिजे. सत्याच्या वाटेवर चालून जो वागेल बोलेल तो मित्रांना सुद्धा खटकतो. मित्राजवळ सुद्धा आपण जर मित्राला त्याची चूक दाखवून दिली, सांगितली, जी खरी खरी सत्यता आहे, पण ते मित्राला नाही पटणार. हं? तर असा मित्र जवळच्या मित्रांना पण बोचतो, त्याला तयारी पाहिजे. पाण्यामध्ये पडलास ना, पाणी कसेही ते असो, आता टळे ना पोहणे, त्याला तयारी पाहिजे. एकदा पाण्यात पडलास ना, मग ते पाणी आता कसेही असो, आता पोहण्याशिवाय पर्याय नाही, त्याला तयारी पाहिजे. पाण्यामध्ये पडलास ना, पाणी कसेही ते असो, आता टळे ना पोहणे, त्याला तयारी पाहिजे. ही कविता जी तुम्ही ऐकलीत ती माझ्या या डायरीमध्ये मी संग्रहित करून ठेवलेली आहे. ही माझी डायरी आहे ज्याच्याबद्दल मी तुम्हाला आधी काही वेळा सांगितलं आहे. तर तुम्ही बघू शकताय बरंच काय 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 ह्याच्यामध्ये असं इंटरेस्टिंगसं आहे. मी स्वतः केलेल्या काही कवितासुद्धा आहेत, मी जपून ठेवलेल्या, थोड्याशा सजवलेल्या अशाही काही गोष्टी आहेत.
तर आता मी असं ठरवलं आहे की जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा या डायरीतलं एक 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 पान तुमच्यासमोर उलगडत जाईल. जी काही रचना माझी असेल, काव्यरचना, ती मी तुम्हाला सांगेन की ही कविता मी केलेली आहे. आणि काही कविता अशा आहेत ज्या मला इतरांकडून समजल्या होत्या. आणि फक्त कविताच नाही, बाकी पण बरंच काही काही असं इंटरेस्टिंग आहे ह्याच्यामध्ये. ओके, तर हे तुम्हाला हळूहळू हळू दिसेल, रोज थोडं थोडं. मैत्रिणींनो, तुमच्यासोबत पण असं झालेलं असेल ना की जेव्हा आपण मार्केटमधून नवीन झाडू घेऊन येतो ना तेव्हा त्याचा भुसा पडतो. पहिला आठवडाभर किंवा पहिले किमान तीन चार दिवस तरी सगळ्या घरभर त्या झाडूचा भुसा असतो. म्हणजे कचरा काढून काही फायदाच नाही, कचरा कमी निघतो आणि झाडूचा भुसा घरभर जास्त पडतो. त्याच्यात लहान बाळ वगैरे असेल तर अजूनच त्रास. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे की असा जेव्हा आपण झाडू विकत घेऊन येतो ना त्याचा भुसा कसा काढून घ्यायचा. थोडासा वेळ, एक पंधरा वीस मिनटं पहिले पहिले या झाडूला दिली की नंतर आपल्याला आठवडाभर किंवा पुढे जो काही त्या भुशाचा त्रास असतो तो नाही सहन करायला लागत. ओके, तर सगळ्यात पहिली प्रोसेस म्हणजे कुठल्या तरी गॅलरीत वगैरे जा किंवा तुमच्या टेरेसवर जा, अंगणात जा हा झाडू घेऊन, म्हणजे तुमच्या घरात पसारा किंवा भुशाचा त्रास, कचरा नाही होणार. तर गॅलरीत वगैरे जा आणि हा झाडू असा झटका, जसा मी झटकते टप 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 करून एक पाच मिनटं कंटिन्युअसली ते करायचं. मी फास्ट प्रोसेसमध्ये दाखवते तुम्हाला. तर ह्याच्यामुळे काय होतं, तो जो भुसा आहे ना तो बऱ्यापैकी इथल्या इथेच निघतो. ओके, ही झाली फर्स्ट स्टेप. असं जवळजवळ पाच सात मिनटं तरी असं करायचं, जितका भुसा असा tap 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 करून काढून घेता येईल, झाडूला पटकायचं. ह्याच्यावरती तुम्ही बोलाल की झाडूची काय दशा होईल असं पटकल्याने, तर अगदीच काय आपण कोणाला मारझोड करतोय तेवढा जोरात नाही पटकायचं, पण साधारण जमिनीवर असं टॅप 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 करायचं, सो that तो भुसा निघून येतो. आता तुम्ही बघताय की तेवढ्यानेच किती सारा भुसा निघून आलाय. आता आपण जाऊया दुसऱ्या स्टेपकडे. हे असं पाच सात मिनटं करायचं, त्याने जेवढा काढता येईल तेवढं काढायचं. सेकंडली काय करायचं, आपण जशी चपाती लाटतो, म्हणजे जसं लाटणं आपण फिरवतो ना पोळपाटावरती, तसं हातांची कृती करायची आणि गोल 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 करत झाडू सगळीकडून गोल गोल फिरवायचा सगळ्या दिशांनी पूर्ण. आणि असं थोडा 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 झाडूचा हिस्सा घेत जिथे जिथे भुसा असेल तिथला आपण काढून टाकायचं. तर असं पण एक पाच सात मिनटं करायचं, त्याने पण तो भुसा निघून येतो. आजकाल ते प्लॅस्टिकचे झाडू आलेत गालाचे वगैरे, तर ते पण आपण आणू शकतो जर एवढी आपल्याला मेहनत करायची नसेल तर. पण कधी कधी ना त्या झाडूंनी नाही निघत व्यवस्थित. माझ्याकडे तोच आहे गालाचा प्लॅस्टिकचा झाडू, पण तरी मी सांगते की जर काहींना त्यातल्या प्लॅस्टिकचं झाडू आवडत नसेल, अशाच प्रकारचे झाडू तुम्ही आणत असाल आणि भुशाची तुम्हाला जर कधी तकलीफ झाली तर हे असे तुम्ही एक साधारण पंधरा वीस मिनटं द्यायची सुरुवातीला जेव्हा आपण झाडू नवीन घेऊन येतो, आणि अशा पद्धतीने भुसा त्यातला काढायचा आणि त्याच्यानंतर मग तो झाडू आपण बिंदास वापरू शकतो. घरामध्ये भुशाचा त्रास आठवडाभर आपल्याला झेलावा लागत नाही. ओके, तर अशा पद्धतीने रोल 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 करून तो भुसा जेवढा काढून घेता येईल तेवढा घ्यायचा. मी कसा चोळती आहे बघा, ठीक आहे. म्हणजे नंतर जे आठवडाभर आपल्याला घरभर भुसा होतो ना तसा होत नाही, एकाच ठिकाणी काय तो आपला भुसा सांडतो. म्हणून तुम्हाला म्हटलं एक तर तुम्ही गॅलरीत जा किंवा असं टेरेसवर वगैरे जा, अंगणात वगैरे जा, घरात करू नका किंवा मग दारं खिडक्या लावून घ्या आणि करा. सोफा सेटवर वगैरे आजूबाजूला सोफा सेट असेल तर अशा ठिकाणी करू नका, परत तिकडे ते भुसा उडायचा. पाच सात मिनटं ही कृती केल्यानंतर तुम्ही बघा किती जास्त भुसा आपण कलेक्ट केलेला आहे, त्या झाडूमधून वेगळा काढलेला आहे. हा एवढा भुसा आठवडाभर आपल्या घरात थैमान घालत राहतो जर आपण तो झाडूमध्ये तसाच ठेवला तर. त्याच्यापेक्षा पंधरा वीस मिनटं देऊन हा असा सेपरेट केलेला बरा है ना. आणि आजचा व्हिडिओ एकदम छोटासाच होता, तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. धन्यवाद. Thank you so much for watching. Love you, take care, see you again soon.